हॅलो, मी आरती, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहेत बाहेर. इथं बघा आमचा अभि बसलेला आहे. कुठं चालले आहेत? हाय कर बाळा, हाय.
हाय.
तर चला, कुठं चाललेलं आहे ते तुम्हाला दिसणारच आहे. तर आम्ही आलेलो आहे इथं. तर इथं माझ्या फ्रेंडची हळद आहे, हळदीचा कार्यक्रम. आणि ही माझी फ्रेंड आहे आणि तिची मम्मी आहे. तर हळदीचं याने इथं आलेलो आहोत इथं आलेलो आहोत. इथं चालू होते हळद दळ्या दळायचं. तर जात्यावर हळद बारीक करतात ना हळद लावायच्या पहिले, तर मग ते चालू होतं इथं. तर बघा इथं जात्यावर अशी हळद बारीक करायचं काम चाललेलं होतं. ते काय कोण पाहुणे नाही आहेत, पण ते माझे फ्रेंड आहेत, त्यामुळं कसं जरा जास्तच रिलेशन आहे, त्यामुळं मला बोलवलेलं होतं तिथं. मग इथं चालू ते हळद दळायचं आणि असं एवढं मस्त चालू होतं ना तिथं हळद दळायचं. खरंच खूप भारी वाटत होतं ते. हा हे करताना मी कधी पहिलीच पहिल्यांदाच असे हे केलं नाही, तर मी याच्या पहिले कधी म्हणजे केलंच नाही असं, कुठं कोणाच्या हळद दळलीच नाही. आता माझ्या भरपूर बहिणीचे लग्न झाले, दोघी दोघींचे, पण कधी असं वेळ आलीच नाही, नाही का. आता हे पहिल्यांदाच मी इथं ट्राय केले आणि व्हिडिओ बनवायला पण जास्त हे होत नव्हतं, पण कसं तरी बनवला आहे व्हिडिओ. तर इथं चालू होतं नवरीचा चुडा घालायचा.
आपली बारक्या नवरीचे लई चांगली नवरी. तू बघितली नव्हती पोरीला.
तर जास्त शूट काय घेतलेला नाही आहे मी, थोडा थोडा शूट घेतलेला आहे.
नऊ झाली आता बांगड्या. बघ बघ, मोज बघ.
तिथं फायनली चुडा बनवून ज भरून झालेला होता आणि असा मस्त असा चुडा बन भरला होता नवरीचा. आणि त्यानंतर इथं नवरीचं डेकोरेशन, हळदीचं डेकोरेशन केलं होतं. काही फोटो क्लिक केले चुड्याचे, नवरीचे. आणि मग संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम सुरू झाला. तर संध्याकाळी पण आम्ही मग इथं आलेलो हळदीचं हळ हळद सेलिब्रेशनसाठी. ते नवरी आहेत, बघा नवरी. इथं चाललं होतं फोटो. इथं तिची मम्मी रडायला लागली नाही का लगेच. कसं आईची माया कशी असते नाही का. आता प्रत्येक यांचं बघून मला माझ्या मम्मी पप्पाची आठवण आली. माझी मम्मी पण म्हणजे आमच्या लग्नाच्या वेळेस, माझ्या लग्नाच्या वेळेस पण असं मला तेच दिवस आठवलेत नाही का. कारण की प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये लग्न म्हटलं की खूप महत्त्वाचं असते. तर तुम्ही इथं बघू शकता, असं इथं हळद लावायचा कार्यक्रम चालू होता आणि सगळी तिची मम्मी एवढी रडत होती नाही का, सगळे खूपच खूप म्हणजे एवढं ना इथं चालू होतं सगळे. तिची ही मावशी, तिची मामी, तिची आत्या, तिची वहिनी, असं म्हणजे बराच कार्यक्रम चालू होता लग्नाला असं. ते बघू शकता तुम्ही. इथं मामी आहेत, छोट्या मामी आहेत. मामी हळद लावत होत्या.
आणि नवरी तर एवढी खुश होती ना की लग्न म्हटलं की प्रत्येकाला खुशीच असते ना. मस्त हळद लावायचा कार्यक्रम चालला होता. जास्त काही शूट घेतला नाही मी, जेवढं घेतलं जमलं तेवढंच घेतलं आहे शूट, जास्त काही शूट घेता आलं नाही कारण की व्हिडिओ काढायला तर कोणच नाही आणि मीच व्हिडिओ काढायचे, मीच शूट घ्यायचे, त्यामुळे थोडंसं हे होतं आहे. तरी पण बघू. चला आजचा व्हिडिओ इथंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, जरा थोडंसं सपोर्ट करा, समजून घ्या, व्हिडिओ स्टार्टिंगलाच बनवते. चला तर भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.